नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला एक नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक वाटी पोहे घेतलेले आहेत. सेम वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचे, बारीक असो मोठा असो घेतला तरी पण तुम्ही चालू शकता. आणि पाव वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे पोहे टाकून घेऊया. पोहे काय केले होते माहिती आहे का, मी ओल्या कपड्यांना स्वच्छ पुसून घेतले होते, चाळून घ्यायचे. रवा टाकून घेऊया, बेसन पीठ टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला इंच एवढ्या इंचाचा बघा आल्याचा तुकडा आहे. तीन पकड्या टाकायच्यात आपल्याला ह्याच्यामध्ये लसणाच्या. थोडासा लसूण जास्त टाकला तरी चालू शकतो. हिरव्या मिरच्या तिखटाप्रमाणे टाका. मी ह्या तीन मिरच्या टाकलेल्या आहेत आणि अर्धा इंच आला आहे बरं का, थोडं कमी जास्त घातलं तरी पण चालू शकतं. एक चमचा भरून साखर घेतलेली आहे. त्यात टाकायचं आपल्याला हिंग, दही घेतलेलं आहे अर्धे वाटीला पण कमी म्हणजे पाव वाटी दही घेतलेलं आहे. आणि दह्याच्या वाटीमध्येच आपल्याला पाणी टाकायचे अर्धे वाटी फक्त, त्यापेक्षा जास्त टाकायचे नाही. वाट्या सगळ्या सेम आहेत. आणि हे आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला बघा मी फिरवून घेतलेलं आहे. आता हे आपण एका वाडग्यामध्ये ओतून घेऊया. वाडगं घेतलेलं आहे त्यामध्ये ओतून घेऊया. ह्याच्यामध्ये कसं एक वाटी जरी पाणी टाकलं तर चालेल, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं. तर हे मी भांड्याचं सगळं काढून घेते. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे, अजून घट्ट आहे. त्याच्यामध्ये आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी पाणी थोडंसं टाकलं होतं आणि फिरवून घेतलं होतं. तर मिक्स करत करत पाणी टाकायचं, एकदम पण टाकू नका तुम्ही. मी दाखवते तुम्हाला ह्याला पाणी किती लागतंय नक्की. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याला एकूण मला बघा तीन वाट्या पाणी लागलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपण अर्धी वाटी पाणी टाकलं होतं आणि नंतर मी थोडं थोडं टाकून असं तीन वाट्या बरोबर पाणी ह्याला लागलेलं आहे. थोडंसं कसं असतं माहिती आहे का, रव्यावर ह्याच्यावर आहे, कमी जास्त पण लागू शकतं. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण हळद, त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे टाकायचे तेल, शेंगतेल घेतलेलं आहे हे. आणि ह्याला चांगलं पहिलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, एक दहा ते पंधरा मिनिटं आपण हे झाकून ठेवूया, जेणेकरून आपला रवा वगैरे टाकलेला आहे ना ते थोडंसं फुगल. दहा ते पंधरा मिनिटं झाले बघा मी झाकून ठेवलं होतं. आता हे कसं आहे माहिती आहे का, थोडंसं तुम्हाला जर परत पाणी लागलं तरी तुम्ही थोडंसं टाकू शकता, तर गरज नाही आहे आपल्याला, बरोबर झालेलं आहे. आता ह्यात टाकायचे आपल्याला इनो, अख्खं पाकिट मी घेतलेलं आहे. आणि त्याच्यावर टाकायचे आपल्याला थोडंसं पाणी, जेणेकरून आपल्याला हे सगळीकडे चांगलं मिक्स करता येईल. साईडला लगेच आपल्याला प म्हणजे हे शिजवायसाठी ना पाणी किंवा पाणी ठेवायचं टोपामध्ये वगैरे. मिक्स करून घ्या पहिलं चांगलं एकच साईडून असं मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे एकाच साईडून. ताट घेतलेलं आहे आणि त्याला बघा मी हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे. टोपात किंवा कुकरच्या डब्यामध्ये जरी केलं तरी पण चालू शकतंय. हे सगळं मी त्याच्यामध्ये टाकून घेते. सगळं मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यावर टाकणार आहे मी थोडीशी मिरची पावडर, म्हणजे कलरवाली पण आहे आणि थोडीशी तिखटवाली पण आहे. आता हे आपण ठेवून घेऊया. कढईमध्ये बघा मी पाणी गरम करत ठेवलं होतं. गॅस आहे मीडियम, पाणी चांगलं गरम झालेलं आहे आणि खाली पुरतं पाणी टाकायचं. मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि ह्याच्यावर आपल्याला पॅक झाकण ठेवायचे एक वीस मिनिटासाठी. वीस मिनटं झालेले आहेत बघा. आपण झाकण काढून बघूया. मीडियम गॅसवर ठेवलं होतं. सुरीमध्ये घालून बघायचे शिजले का. हे बघा, ह्याला चिटकत नाही म्हणजे शिजलेलं आहे. ह्याला काय करायचं माहिती आहे का, असं ठेवायचं आणि थंड होऊन देऊया. थंड झालेलं आहे बघा, मी खाली काढून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण कापून घेऊया. तर आवडीप्रमाणे कापायचं, तुम्हाला जसं का कट करायचं आहे तसं कट करून घेतलं आहे बघा. तर आता हे एक मी तुम्हाला काढून दाखवते. मस्त असं निघतं एकदम जाळीदार किती झाले बघा अशा पद्धतीत. आता तुम्ही असं पण खाऊ शकता, नाही तर ह्याच्यावर थोडासा तडका जरी दिला तरी चालेल. चटण्यांच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत खूप साऱ्या. कोणत्या पण चटणीभर खाल्लं चालेल, कोरडं, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं टाकलेलंच आहे. वरून थोडीशी आपण काश्मीरी मिरची पावडर पण टाकली होती. तर मी थोडंसं तडक्याला तेल गरम करून घेते. तडक्या पॅनमध्ये बघा छोटा एक चमचा मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यावर टाकायचं आपल्याला मोहरी, थोडंसं टाकायचं हिंग पावडर, त्यावर टाकायचं आपल्याला कढीपत्ता आणि थोडीशी टाकणार आहे मी त्याच्यामध्येच कोथिंबीर. त्याच्यामध्ये तुम्ही सुकलेली मिरची किंवा व आपली हिरवी मिरची जरी टाकली तरी चालेल. आता आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. जरी असा तडका नाही टाकला तरी पण चालू शकतंय बरं का, कारण ह्याच्यामध्ये आपण साखर वगैरे तर टाकलेलीच आहे. पण तुम्ही असं पण खाऊ शकता जर तुम्हाला जर खायचं असेल तर, मस्त लागेल असं पण करून बघा. आणि न तडका टाकता सुद्धा तुम्ही पुदिन्याची चटणी वगैरे त्याच्यावर बी खाऊ शकता किंवा कोरडं पण खाऊ शकता. खूप छान आणि खूप मस्त होतं. असं झटपट तुम्हाला मी एक नाश्त्याची रेसिपी दाखवलेली आहे. मुलांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकता, नाश्त्याला पण झटपट करू शकता, जास्त वेळ लागत नाही. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.